नमस्कार मंडळी, Megha's Easy Recipesमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण लग्नाच्या पंक्तीत मिळते अशी मस्त अशी चमचमीत बटाटा वांग्याची भाजी बघतोय. त्याच्यासाठी मी तर दोन चमचे तीळ घेतलेत, सोबत चार चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हे आपल्याला हलकंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान हलकं असं लालसर झालं खोबरं आणि तीळ की गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे ते थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्याच्यानंतर एका कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान तडतडलं की मग एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला. कांदा तेलात छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला. तर ह्या भाजीमध्ये कांदा थोडा जास्त छान लागतो. कांदा लालसर होईपर्यंत भाजायचं. तर छान कांदा आपला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दोन टोमॅटोची मी प्युरी बनवून घेतली होती ती घालतोय आणि एक चमचा मीठ घालायचं आणि आपल्याला आता हे टोमॅटोची प्युरी छान भाजेपर्यंत परतवून घ्यायचं. याला झाकून आपण एक दोन मिनटं ठेवतोय. दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता तर टोमॅटो छान भाजलेला आहे. तेल वेगळं होतं याचा अर्थ टोमॅटो आपला छान भाजलेला आहे. टोमॅटो छान भाजून घ्यायचा म्हणजे त्याचा आंबटपणा किंवा वेगळी चव अशी भाजीला येत नाही. त्याच्यानंतर मी इथे एक तमालपत्र घातलेलं आहे. सोबतच मी इथं एक दोन चिमूट हळद घातलेली आहे. त्यासोबत लाल तिखट तीन चमचे घातलेला आहे. तर याच्यामध्ये आपण masala वापरतो त्यामुळे लाल तिखट थोडंसं जास्त घालायचं आणि लाल तिखट जे आहे ते छान असं आपल्याला एक मिनिटभर तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर masala आपला भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण आता पाणी ॲड करतोय. तर मी तर एक दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी आपण उकळी येऊ देणार आहोत. तर पाण्याला इथं उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण जिरं, तीळ आणि खोबऱ्याचं जे वाटण करून घेतलं होतं ते घातलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एक चार चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. जर शेंगदाण्याचा कूट नसेल तर तुम्ही तीळ, जिरं आणि खोबऱ्यासोबत शेंगदाणे बारीक करून घेऊ शकता. तर आता आपण याला छानशी उकळी येऊ द्यायची.
उकळी आल्यानंतरच आपण याच्यामध्ये बटाटा वगैरे घालायचा, म्हणजे तो चांगला शिजतो. तर मी इथं छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून एका बटाट्याचे चार भाग केलेले आहेत. तर मी इथं सात बटाटे घेतले होते. मोठे बटाटे असेल तर तुम्ही चार यूज करू शकता. आणि छान मोठे मोठे काप करायचे. या भाजीमध्ये मोठेच काप छान लागतात. दोन मिनटे बटाटे शिजवून घेतल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये वांगी घातलेली आहेत. तर वांगी पण आपले छोट्या साईजचे आहेत, त्यामुळे एका वांग्यामध्ये मी चार भाग केलेले आहेत. असे मी पाच वांगे इथं घेतलेले आहेत. वांगी शिजायला कमी टाईम लागतो, त्यामुळे आधी बटाटा दोन तीन मिनटं आधी छान असा शिजवून घ्यायचा. नंतर मी पाच सहा मिनटं छान भाजी शिजवलेली आहे, अर्ध झाकण ठेवून छान शिजवून घेतलेली आहे. तर बटाटा आपला छान शिजलेला आहे, आपले वांगेही मस्त शिजलेले आहेत. वरून मस्त कोथिंबीर टाकली आणि आपली वांग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर वांग बटाट्याची रस्सा भाजी हवी असेल तर याच्यामध्ये तुम्ही अजून एखादा ग्लास पाणी ॲड करू शकता. तर या चवीने तुम्ही जर भाजी बनवलात तर तुम्हाला खरंच खूप आवडेल, घरातल्या सर्वांनाही खूप आवडेल. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तर भरलेल्या वांग्याच्या दोन मी नवीन रेसिपी शेअर केलेल्या आहेत, एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत आणि खूप टेस्टी आहेत. त्याही जाऊन तुम्ही चेक करा चॅनलवर. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी ज्या काही मी अपलोड करेल त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील.